दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कॉम्रेड भरमा कांबळे, सीटू जिल्हाध्यक्ष, कॉम्रेड चंद्रकांत यादव, सीटू कार्याध्यक्ष, कॉम्रेड शिवाजी मगदूम, जिल्हा सचिव, लालबावटा बांधकाम कामगार संघटना, कॉम्रेड राधिका घाडगे, गटप्रवर्तक राज्याध्यक्षा, कॉम्रेड उज्ज्वला पाटील, जिल्हा सचिव, कॉम्रेड संगीता पाटील, खजिनदार व सर्व सदस्य, कोल्हापूर जिल्हा आशा व गटप्रवर्तक युनियन सीटू संलग्न. भारत हा संविधानावर चालणारा देश असून या संविधानाने स्त्री आणि पुरुषांना समान अधिकार दिलेले आहेत. आज काही पक्ष, संघटना व लोक स्त्री पुरुषांमध्ये भेदभावाचे राजकारण करून त्यांच्यातील भेदाची दरी वाढवत आहेत. अशा काळात समतावादी स्त्री पुरुषांची स्वाभिमानी चळवळ उभी राहिली पाहिजे, असे प्रतिपादन गोलमेज परिषदेचे अध्यक्ष ॲडव्होकेट करुणा विमल यांनी केले. त्या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आम्ही भारतीय महिला मंच आयोजित राजर्षी शाहू स्मारक भवन, कोल्हापूर या ठिकाणी पार पडलेल्या समतावादी निवडक स्त्री पुरुषांच्या संवाद गोलमेज परिषदेत बोलत होत्या. परिषदेच्या सुरुवातीला ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र आणि अतिशूद्र स्त्रिया अशी भेदावर आधारित निर्माण करण्यात आलेली जात व वर्णाची उतरंड फोडून परिषदेचे उद्घाटन करण्यात आले. या परिषदेत निलोफर मुजावर, स्वाती कृष्णात, सीमा पाटील, प्राध्यापक टी के सरगर, रुपाताई वायदंडे यांनी मनोगत व्यक्त केले. डॉक्टर अनिल कवठेकर, राजेंद्र नाईक, मोहन मिणचेकर, डॉक्टर सुजाता माने, रेश्मा खाडे, जयश्री नलावडे, विमल पोखर्णीकर, मंगल समुद्रे, नीती उराडे, डॉक्टर निकिता चांडक, लता पुजारी, वृषाली कवठेकर यांच्यासह Maharashtra तील विविध सामाजिक चळवळीमध्ये कार्यरत असणारे निवडक स्त्री पुरुष सहभागी झाले होते. देशातील सर्व मंदिरांमध्ये स्त्रियांनाही पूजा करण्याचा अधिकार मिळावा व त्यांचा सरकारी पुजारी नेम म्हणून नेमणूक करण्यात यावी. Maharashtra ला पहि महिला मुख्यमंत्री मिळावा यासाठी सर्व समतावादी स्त्री पुरुषांनी एकत्र येऊन प्रयत्न करावेत. घरात व सार्वजनिक ठिकाणी आई व बहिणीवरून शिवी देणाऱ्यांवर बंदी घालणारा कायदा सरकारने तयार करावा. आपल्याच कुटुंबात घरकाम करणाऱ्या महिलांनाही सरकारमार्फत दर महिना पाच रुपये भत्ता मिळावा. समाजात विविध ठिकाणी स्त्री पुरुष भेद निर्माण करणारी प्रतीके सरकारने काढून घ्यावीत. स्त्रियांवर अन्याय अत्याचार वाढत आहेत, त्यासाठी कौटुंबिक हिंसाचार कायदा अधिक मजबूत करण्यात यावा. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.